Shri Swami Samarth. नमस्कार प्रेम भक्तांनो, स्वामी म्हणतात, बाळा डोळ्यातील अश्रू पुस, माझ्याकडे बघ. मी तुला दर्शन देण्यासाठी स्वतः आलो आहे आणि मी तुझ्या अवतीभोवती आहे. घाबरू नको, कोणी कधीच तुझं वाईट करू शकणार नाही. बाळा, माझ्या आशीर्वादाचा हात कायम तुझ्या डोक्यावर असणार आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. तर तुमचा देखील आपल्या स्वामींवर पूर्ण विश्वास असेल तर आपल्या हे स्वामी समर्थ मराठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. जीवनात अनेकदा आपल्यावर अशी वेळ किती की आपल्या डोळ्यातून अश्रू येतात, आपले अश्रू अनावर होतात, आपल्याला रडू येते. अशा वेळेस जर आपल्या दिलासा द्यायला कोणीच नसेल, आपल्या जवळ निश्चित आपला घात केला असेल तर अशा वेळेस चिंताग्रस्त होऊन रडू नका, कारण स्वामी सहा तुमच्या सदैव पाठीशी आहे हे विसरू नका. जरी प्रत्येकजण तुम्हाला सोडून गेला असेल, तुमचा घात केला असेल, तुमच्यावर खूप मोठा संकट असेल, तुमचे वाईट दिवस चालू असतील तर बाळांनो विश्वास ठेवा, आपले स्वामी आहे तोपर्यंत आपले जीवन त्यांच्या हवाले करून द्या. जीवनात होणारी प्रत्येक गोष्ट आपल्या चांगल्यासाठीच होते असे स्वामी नेहमी आपल्या सांगत असतात. पण स्वामी म्हणतात, हे भक्ता माझ्या बाळा, मी आज तुला सांगू इच्छितो की तुझा प्रत्येक क्षण हा मी सुंदर बनवणार आहे. तुझ्या आयुष्यात येणारा प्रत्येक संकट मी दूर करणार आहे. तुझ्या मनात असलेली प्रत्येक इच्छा मी पूर्ण करणार आहे. बाळा, मनामध्ये संयम ठेव. येणाऱ्या या प्रत्येक दिवसासाठी मी तुला शक्ती देणार आहे. तुझं जीवन कसं चांगलं बनवता येईल याचा मी विचार करत आहे. बाळा, जीवनाचा प्रत्येक टप्प्यावर मी तुला मार्गदर्शन करत आहे. घाबरू नकोस. जेवढी कमतरता तुझ्या जीवनात आहे ती प्रत्येक कमतरता मी भरून काढणार आहे. बाळा, माझ्यावर विश्वास असेल तर मी सांगतोय ते शेवटपर्यंत ऐक. बाळा, जीवनात प्रत्येकजण तुला चांगलं चांगलं किंवा तुला योग्य मार्ग दाखवेल असं अजिबात नाही. कोणी तुला चुकीचा मार्ग दाखवेल आणि तुला चांगला मार्ग दाखवेल. मग बाळा, मी तुला अशी शक्तिशाली योजना देणार आहे जेणेकरून ओळखायला शिकशील कोण तुझा भलं करत आहे आणि कोण तुझं वाईट करत आहे. यासाठी बाळा, तुला चांगल्या ज्ञानाची गरज आहे, तुला चांगली बुद्धी वापरण्याची गरज आहे.
आज मी सर्वांना योग्य ते सांगत असतो, परंतु काही जण माझ्याकडे दुर्लक्ष करतात तर काही जण मला खोटं ठरवतात. बाळा, तू असं अजिबात घाबरू नकोस, कारण मला माहीत आहे की तुला काय द्यायचं आहे, तुला कुठली गोष्ट शिकवायची आहे, तुला कुठल्या गोष्टीपासून दूर जायचं आहे. मधून बाहेर असा कधीच समजू नका की मला तुझी काळजी नाही. बाळा, तुझ्या आईला जशी तुझी काळजी आहे तशीच मला देखील तुझी काळजी आहे, कारण बाळा तू माझा बाळ आहे. सहमत असल्यास कमेंट बॉक्समध्ये स्वामी मी तुमचा बाळ आहे असं टाईप करा. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, आमच्या या स्वामी समर्थ मराठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.